नमस्कार मंडळी, मी हेमांगी आडकर. महाराष्ट्राचे आद्य दैवत आणि राष्ट्रपुरुष, रयतेचे राजे आणि सुराज्य निर्माण करणारे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पदस्पर्शाने पावन झालेला गड म्हणजे किल्ले पन्हाळगड. आज आपण भ्रमंतीसाठी आलो आहोत तो किल्ला म्हणजे पन्हाळा किल्ला. चला तर मग पन्हाळा किल्ल्याची भ्रमंती करूया आणि पन्हाळा किल्ल्याचा इतिहासही आपण डोकावून पाहूया. त्याआधी माझ्या Bhramanti with H A या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. कोल्हापूर जिल्ह्याच्या पर्यटनात आणि वैभवशाली इतिहासाच्या साक्षीदारात महत्त्वाचे स्थान असणारा, निसर्ग सौंदर्याने नटलेला एक सुंदर आणि देखणा किल्ला म्हणजे पन्हाळगड होय. पन्हाळगडाची उभारणी होण्यापूर्वी हा भाग ब्रह्मगिरी नावाने ओळखला जात असे. हा किल्ला इसवी सन तिसऱ्या शतकात प्रथम शिलाहार राजा भोजाने 1178 ते 1209 या दरम्यान बांधला होता. हा किल्ला पूर्वी नाग जमातीतील लोकांकडे होता. याचे पहिले नाव होते पन्नगालय. या किल्ल्यावर असलेल्या तळ्यात फुलणाऱ्या कमळामुळे याला पद्मालय असेही म्हटले जाई. कोल्हापूरच्या पश्चिमेला उंच पठारावर पन्हाळगड मोठ्या दिमाखात उभा आहे. उन्हाळ्यात अत्यंत आल्हाददायक वातावरण, पावसाळ्यात दाट धुक्यांनी आच्छादून जाणारा पन्हाळगड पर्यटकांना नेहमीच मोहिनी घालत आला आहे. दख्खनच्या सर्व किल्ल्यांपैकी हा सर्वात मोठा किल्ला आहे. सह्याद्रीच्या पर्वतरांगात हा प्राचीन दुर्ग वसला आहे. पन्हाळा किल्ला कोल्हापूरपासून 20 किलोमीटरच्या अंतरावर आहे. या किल्ल्याची उंची समुद्रसपाटीपासून 4040 फूट इतकी आहे. हा किल्ला गिरिदुर्ग या प्रकारात मोडतो. किल्ल्याच्या सभोवती 7 फूट उंचीच्या भिंती आहेत, ज्या शत्रूच्या हल्ल्यापासून किल्ल्यावरील लोकांचे संरक्षण करण्यासाठी बांधलेल्या आहेत. या किल्ल्याचे क्षेत्रफळ 14 किलोमीटर आहे. अफजलखानाच्या वधानंतर शिवाजी महाराजांनी आदिलशाहीच्या कमकुवतपणाचा फायदा घेतला आणि अवघ्या 18 दिवसातच 28 नोव्हेंबर 1659 रोजी पन्हाळगड जिंकला. या किल्ल्यावर शिवाजी महाराज 500हून अधिक दिवस राहिले होते. पावनखिंड लढाईमुळे या किल्ल्याला ऐतिहासिक महत्त्व प्राप्त झाले आहे. सिद्दी जोहरचे सैन्य जेव्हा महाराजांच्या मागावर गेले तेव्हा बाजीप्रभू देशपांडे यांनी घोडखिंड पकडून ठेवली आणि महाराजांना पुढे जाण्यास सांगितले. पण छत्रपतींना त्यांना सोडून पुढे जाऊ वाटेना. तेव्हा बाजीप्रभू यांनी छत्रपतींना समजावले. ते म्हणाले, लाख मेले तरी चालतील, पण लाखाचा पोशिंदा जगला पाहिजे. शिवाजी महाराज विशाळगडावर पोहोचेपर्यंत आणि त्यांच्या तोफेचे तीन आवाज ऐकू येईपर्यंत बाजीप्रभू आणि त्यांचे सर्व बांदल मावळे खिंड लढवत होते आणि तेथेच बाजीप्रभूंना वीरमरण आले. या सर्वांच्या रक्ताने ही खिंड पावन झाली म्हणून तिला पावनखिंड असे नाव देण्यात आले आहे.
पन्हाळगडाच्या इतिहासातील आणखी एक सोनेरी पानांची घटना म्हणजे सिद्दी जोहरने आपल्या 40,000 सैन्यासह पन्हाळगडाला वेढा दिला होता. त्यावेळी महाराजांना पन्हाळगडाच्या वेढ्यातून बाहेर काढण्यासाठी शिवा काशिद नावाच्या एका जिगरबाज मावळ्याने बलिदान दिले होते. हा शिवा काशिद हुबेहूब महाराजांसारखाच दिसायला होता. पन्हाळगडाची आणखी एक ऐतिहासिक घटना म्हणजे 1673 मध्ये कोंडाजी फर्जंद याने आपल्या 60 मावळ्यांसोबत शत्रूच्या 2500 सैनिकांचा पराभव केला होता. भेदनीतीचा उपयोग करून फार शिताफीने हा किल्ला अवघ्या 3.5 तासात पुन्हा शिवाजी महाराजांच्या ताब्यात दिला होता. शिवाय कोल्हापूरच्या राजगादीची ज्यांनी स्थापना केली त्या महाराणी ताराबाई यांनी आपल्या राज्याची राजधानी म्हणून याच पन्हाळगडाची निवड केली होती. असा हा पन्हाळा किल्ला विविध ऐतिहासिक घटनांचा साक्षीदार आहे. पन्हाळा गड आपल्याला आजही सुस्थितीत पाहावयास मिळतो. पन्हाळ्यावर प्रवेश करताना नगरपालिकेच्या चौकीशेजारी वीर शिवा काशिद यांचा पुतळा दिसतो. हाच परिसर म्हणजे चार दरवाजा. पुढे तुम्हाला बाजीप्रभू देशपांडे यांचा आवेशपूर्ण पुतळा दिसतो. एकापाठोपाठ तीन दरवाजे असून याच्या बांधकामात शिसे, धातू वापरलेले दिसतात. महत्त्वाचे असे तीन दरवाजा, वाघ दरवाजा हे महत्त्वाचे दरवाजे आहेत. दरवाजावरील नक्षीकाम प्रेक्षणीय आहे. पुढे अंधार बावडी म्हणजे ही तीन मजली विहीर आहे. सर्वात तळाला पाण्याची खोल विहीर आहे तर मधला मजला चांगला ऐसपैस आहे. त्यातून तटाबाहेर जाण्यासाठी खिडकीवजा चोर दरवाजा दिसतो. अंबरखाना हे धान्य कोठारे आहेत. गंगा, यमुना आणि सरस्वती अशी तीन धान्य कोठारे आहेत. सुमारे 25,000 खंडी धान्य त्यात मावत असे. याशिवाय सरकारी कचेऱ्या, दारुगोळ्याचे कोठारे आणि एक टाकसाळ येथे होती. पुढे सोमेश्वर लिंग, सोमेश्वर तीर्थ आहे. सोमेश्वर तलावापासून पुढे उजवीकडे रामचंद्रपंत अमात्यांची व बाजूची त्यांच्या पत्नीची समाधी आहे. समाधीच्या बाजूला एक आडवी इमारत दिसते त्यास रेडे महाल म्हणतात. वस्तुतः ही घोड्यांची पागा होती. मात्र त्यात नंतर जनावरे बांधत म्हणून त्याला रेडे महाल म्हणत. येथे तुम्हाला विविध प्रकारचे पक्षी देखील आढळतील. विविध प्रकारचे वृक्ष इथे बघायला मिळतील. प्रसिद्ध असे तबक उद्यान, नेहरू उद्यान, नागझरी ही विकसित ठिकाणे करण्यात आली आहे. दुतोंडी बुरुज हे एकमेकाला चिटकून दोन बुरुज अशी वैशिष्ट्यपूर्ण रचना आहे. इसवी सन 1500 मध्ये इब्राहिम आदिलशहा यांनी बांधलेली सज्जाकोठी ही दुमजली इमारत येथे आहे. शत्रूवर नजर राहावी म्हणून सज्जाकोठी बांधली आहे. शिवरायांची गुप्त खलबते येथेच चालत असे. कलावंतीचा महाल देखील इथेच आहे. राजदिंडी ही पश्चिम बाजूने एक दुर्गम वाट गडाखाली उतरते. येथूनच शिवाजी महाराज विशाळगडावर पोहोचले होते.
राजवाडा हा छत्रपती महाराणी ताराबाईचा वाडा असून प्रेक्षणीय आहे. महालक्ष्मी मंदिर राजवाड्याजवळील नेहरू उद्यानाच्या खालच्या बाजूस महालक्ष्मी मंदिर आहे. ते साधारण 1000 वर्षापूर्वीचे सर्वात प्राचीन मंदिर आहे. संभाजी मंदिर ही एक छोटी गढी असून येथे संभाजी मंदिर आहे. धर्मकोठी संभाजी मंदिरापुढे गेल्यावर ही एक झोकदार इमारत दिसते. इथून गरिबांना दानधर्म केले जात असे. पराशर गुहा ही एकाच्या आत एक अशा 5 खोल्या असलेल्या या ठिकाणी महर्षी पराशर यांचा निवास होता असे सांगतात. महाराष्ट्राचे आद्यकवी मोरोपंत यांनी येथेच काव्यलेखन केले असेही सांगितले जाते. इथून पुढे कालीबुरुज आणि सुप्रसिद्ध गायिका लता मंगेशकर यांचा बंगला आहे. असा हा पन्हाळा किल्ला पन्हाळगड म्हणून ओळखला जातो. अशा या पन्हाळगडाला भेट द्यायला एकदा तरी नक्की या. कशी वाटली तुम्हाला पन्हाळगडावरची माझी ही भ्रमंती? चला तर पुन्हा एकदा भेटू नवीन किल्ल्याच्या भ्रमंतीवर. तोपर्यंत नमस्कार.